हॅलो, नमस्कार मंडळी, मी pallavi Pawar. माझ्या पेजवरती, चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो खूप दिवस झाले व्हिडिओ बनवायला मिळत नाही आहे, वेळच मिळत नाही आहे. गावावरून आल्याच्या नंतर पण बरीच अशी कामं आहेत की करायची कामं खूप आहेत आणि वेळ अपुरा आहे. सो घरी पण थोडीशी कामं होती, त्या ह्याच्यामध्ये पण बिझी होतो. तुम्ही बघू शकता की आपले बरेच दिवस व्हिडिओज पण पडलेले नाही आहेत. तर म्हटलं चला आज थोडंसं फ्री आहे तर सगळ्यांसोबत थोडंसं बोलूया, व्हिडिओ बनवूया म्हणून आता म्हणजे व्हिडिओ बनवायला वेळ मिळाला आहे. चष्मा लावला ना की मला ते लाईट्स त्याच्यावर पडतात ना ते दिसते. चष्मा काढून ठेवते, कदाचित बिना चष्मा चांगला वाटतोय की नाही माहीत नाही. ठीक आहे. तर तुम्हाला माहिती आहे की एक दोन आपले बिझनेस चालू आहेत, म्हणजे त्याचं प्रोसेसिंग चालू आहे. तर लवकरच लवकर मी त्याचे पण व्हिडिओ टाकेल आणि सगळ्यांना सांगेलच की आपले कसले व्हिडिओ, कसला बिझनेस आपले स्टार्ट करायचे. सो आयडिया डोक्यात बऱ्याच असतात, पण मॅनपॉवर कमी पडते, थोडंसं फायनान्शियली पण आपण कमी पडतो. त्यामुळे बऱ्याच गोष्टी अशा असतात की त्या हळूहळू होतात. लगेच आपण आयडिया आली आणि कोणती गोष्ट लगेच होऊ शकत नाही. सो चाललं आहेत आणि I hope की लवकर होईल, सगळं सुरुवात स्टार्ट होईल. पण तोपर्यंत आपल्याकडे ऑलरेडी भरपूर काम आहे. म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे की आपले ऑगस्ट 9 तारखेला रक्षाबंधन असतं. सो 9 तारखेला रक्षाबंधन असतं म्हटल्यानंतर 2 महिने हा एवढा बिझी शेड्यूल असतो, कारण की आपण मॅन्युफॅक्चरिंग आहोत. प्लस मी म्हणजे काही जे मोठे मोठे मॅन्युफॅक्चर आहेत, म्हणजे मी एवढी मोठी नाही आहे, जे खूप मोठे मॅन्युफॅक्चर आहेत त्यांच्याकडून पण मी माल घेते बनवायला आणि इकडच्या लेडीजला बनवायला काम देते. म्हणजे इथल्या महिलांना पण काम मिळतं आणि मला पण त्याच्यामधून लेबर चार्जेस 1-2 रुपये सुटतात. प्लस माझ्याकडे बनवायला नवीन नवीन आयडियाज असतात. म्हणजे जे आपलं काम आहे पण आपल्याकडे तेवढं मटेरियल नाही आहे किंवा आपण तेवढे मोठे नाही आहोत, तर जे मोठे आहेत त्यांच्याकडून पण आपण काम घेऊ शकतो. सो आता ही अशी बरीचशी कामं चालू आहेत की आपला पण माल बनवायचं चालू आहे, समोरून जे पार्टी आहेत त्यांचा पण मी माल बनवायला घेते. सर आता हे 2 महिने खूप गडबडीचे असतील, तर आपले राख्यांचे व्हिडिओज मी टाकत जाईल, दाखवत जाईल तुम्हाला. सो आत्ता जे म्हणजे मी व्हिडिओ ह्याच्यासाठी बनवला आहे की मी व्हाईट धाग्यामध्ये राख्या बनवल्या होत्या, म्हणजे एक 2-4 डिझाईन्स बनवल्या होत्या आणि मला म्हणजे थोडंसं सुचत नव्हतं की कोणती डिझाईन, कारण की माझ्याकडे व्हाईट कलरचा धागा जास्त नाही आहे आणि मला म्हणजे व्हाईट कलरमध्ये जास्त राख्या पण बनवायच्या नव्हत्या, कारण की जास्त नाही पण काही काही लोकं आहेत ना ती मोस्टली व्हाईट कलरच्या राख्या विचारायला येतात, म्हणजे घेतात आणि त्यांना व्हाईट धागा आणि व्हाईट असं पाहिजे असतं. सो मी ह्या 2-3 डिझाईन्स बनवल्या होत्या. एक दिसतंय का तुम्हाला क्लिअर? ही एक डिझाईन आहे व्हाईट कलरमध्ये मोतीमध्ये, प्लस ही आहे कलरच्याच कडी आहेत सगळ्या ह्याच्यामध्ये.
आणि ही आम्ही फायनल केली. म्हणजे ही जी डिझाईन आहे ना ती बनवून मी घरी दाखवली अंकिताला वगैरे, तर ती बोलली की ठीक आहे, ही छान वाटते. म्हणजे व्हाईट धागा आणि मोती पण व्हाईट आणि गोल्डन कॉम्बिनेशन, म्हणजे सगळं व्हाईट केलेलं होतं. सो आता ही बनलेली आहे आणि ह्याच ह्याच्या आम्ही राख्या बनवलेल्या आहेत. सध्या आपण ही व्हाईट कलरची डिझाईन आहे ती ही एक बनवलेली होती, ही पण छान वाटत होती. तर माझ्या अंदाजे ना म्हणजे आता ही फायनल केलेली आहे आम्ही. आणि आता ह्या कलरच्या राख्या आपल्याकडे म्हणजे व्हाईटमध्ये, व्हाईट धाग्यामध्ये, व्हाईट मोतीमध्ये ह्या राख्या बनतात. सो हे मला तुमच्यापर्यंत शेअर करायचं होतं, कारण की आपल्याकडे ना मोती कमी प्रमाणात असतात. म्हणजे राख्यांचा बिझनेस असा आहे ना की कोणालाही वाटतं की एक दिवस रक्षाबंधन असते तर काय, तर त्याच्यासाठी फायनान्शियली आपल्याला खूप गुंतवणूक करावी लागते आणि तेवढं भांडवल कमी असल्यामुळे बरंच काही घेता येत नाही. म्हणजे शॉर्ट्स मनी असतात, थोडे थोडे असतात, त्याच्यामध्येच डिझाईन्स बनवावे लागतात. सो ही आता आपल्याकडे एक डिझाईन बनत आहे, म्हणजे आता सध्या लेडीज बनवत आहे, त्याच्यावरती ओम लिहिलेलं आहे. ही सध्या लेडीज आहे. ह्याच्यामध्ये कलर्स व्हरायटीज आहेत, म्हणजे प्रत्येक कलरमध्ये ह्याच्यामध्ये माल बनला आहे. आता माझ्याकडे सध्या इथे दाखवायला एक 2-3 कलरच असतील. हा एक कलर आहे, हा आहे पिंक आहे, येलो आहे, म्हणजे सगळ्या कलरमध्ये हा जो राख्यांचा माल आहे ना तो बनतोय. म्हणजे आता लेडीज आपल्याकडे बनवत आहेत, सध्या स्टार्ट आहे. आणि ही एक डिझाईन आता आले, हे नजर लागतं ना त्याचं आहे, तर हे खूप चालतं. म्हणजे मोस्टली कॉलेजच्या मुली वगैरे असतात ना त्यांना ह्या अशा राख्या लागतात, म्हणजे ती लोकं घेतात हे. तर याच्यामध्ये पण आपल्याकडे बरेच कलर चाललेत. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला सांगते ब्ल्यू कलर आहे, सध्या ब्ल्यू कलर बनतोय, हा ब्ल्यू कलर आहे, ब्ल्यू कलर आहे, पिंक कलर आहे, ह्याच्यामध्ये पण ग्रीन कलर आहे, ऑरेंज कलर आहे. कलर व्हरायटीज सगळ्या धाग्यांमध्ये बनवावे लागतात, कारण की कोणाला माहीत नसतं ना, कोणाला पिंक आवडतं, कोणाला ब्ल्यू आवडतं. म्हणजे ज्या बहिणी आपल्या भावांसाठी राख्या घेतात त्या त्यांच्या आवडीच्या कलर वाईज घेतात, pink, green, yellow, red, orange. म्हणजे हे जे 6-7 कलर आहेत त्या 6-7 कलर्समध्ये मोस्टली आपल्याकडे राख्या बनतात. तर जर तुम्हाला कोणाला रक्षाबंधन म्हणजे मी तुम्हाला सांगते की एक जस्ट आपण आता बोलतोय म्हणून एक आयडियाज देते की रक्षाबंधन ज्या डेटला आहे, म्हणजे आता समजा 9 तारखेला रक्षाबंधन आहे, तर तुम्ही तुमच्या एरियामध्ये जर तुम्हाला स्टॉल लावायचं आहे तर माझ्याकडून जास्त नाही, एक 5-1 हजाराचा जरी माल घेतलात तरी तुम्ही त्याच्यावरती टिब्बल इन्कम कमवू शकता. म्हणजे आता विचार करा की 5 हजाराचा घेतल्यानंतर तुम्ही त्याच्यावरती आरामात 10-15 हजार रुपये कमवू शकता. आणि हे तुम्हाला परमनंट करायचं नाही, म्हणजे सीजनेबल जे बिझनेस असतात ना ते एकदम बेस्ट असतात, कारण की त्याच्यावरती मार्जिन जास्त असतं आणि मुळात तुम्हाला महिनोन महिने गाळा घेऊन तुम्हाला तिथे भाडं भरत नाही राहायचं आहे. सीझन वाईज आलं 10 दिवस मस्त आहे की धंदा करायचा, 5-6 दिवस मस्त आहे की सीझन आलं धंदा करायचा, आणि मोकळं व्हायचं, माल विकायचं, मोकळं व्हायचं. म्हणजे कसं ते वर्षभर, म्हणजे आता समजा काय काय दुकानदारांचं असतं ते कसं असतं, पावसाळा आला, जून जुलै ऑगस्ट आला की धंदाच नसतो, लोकं कोण बाहेर पडत नाही, कोण शॉपिंग करत नाही, काहीच नाही. म्हणजे फक्त 15-20 हजार काय दुकानांची भाडी असतात ते. म्हणजे मी ह्या सगळ्या गोष्टी फेस केल्या आहेत म्हणून मी तुमच्यापर्यंत शेअर करते. आपलंसुद्धा शॉप होतं आधी, म्हणजे सम्राट व्हायच्या अगोदर शॉप होतं, ते आता सध्या नाही, बंद केले, कारण की 15,000 रुपये रेंट आणि त्याच्यामध्ये होईल नाही होईल ह्या सगळ्या गोष्टी असतात. बिझनेस म्हटलं की चढ उतार असतात. पण त्याच्यानंतर असं ठरवलं की यार शॉप घालून हे करण्यापेक्षा स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग करून, आणि माझं हे राख्यांचं गेले 8-9 वर्ष चालू आहे आपलं, म्हणजे हे चालूच असतं. प्लस मी दुसऱ्या पण लेडीज लोकांना कामं असतात, माल वगैरे काय जे काय तर ते पण प्रोव्हाइड करते. म्हणजे माझं कसं आहे की 1 रुपया मला मिळतो तर समोरच्याला पण 2 रुपये मिळवून देण्याचे जास्तीत जास्त मी प्रयत्न करते. कारण की उद्योजिका म्हणून आपल्याला जर घडायचं असेल किंवा घडवायचं असेल तर आपल्यासोबत आपण 10 जणांचा विचार करतो त्यावेळेला ती गोष्ट पॉसिबल होते. आणि मला अशी कामं करायला पहिल्यापासून आवडतात, म्हणून सो आपण म्हणजे मला या क्षेत्रात कामं करायला आवडतात. म्हणजे एक बिझनेस वुमन म्हणून पण तुमची ओळख होते, प्लस तुम्ही दुसऱ्यांना कामं देताय, त्यांच्या घरी पण तुमच्या थ्रू 2 पैसे कमवण्याचा त्यांना चान्स मिळतो. सो रक्षाबंधनमध्ये जर कोणाला तुम्हाला स्टॉल लावायचे असतील राख्यांची, म्हणजे आता स्टॉल म्हटलं की कोण पण विचार करेल की तुम्हाला आता आम्ही व्हिडिओ दाखवूच ऑगस्टमध्ये. आम्ही अक्षरशः जे स्टॉल लावतो ना ते बाहेर लावतो, म्हणजे हातगाडी वगैरे अशी घेतो कोणाची तरी, त्याला वरती मस्त की कागद वगैरे टाकायचा नाही, 8-10 दिवस मस्त की त्याच्यावरती राख्या लावायच्या. म्हणजे जास्त शोबाजी पण करायची गरज नाही आणि स्टेटस दाखवायची तर जराही गरज नाही. जर तुम्हाला व्यवसाय करायचा तर सुरुवात ही रस्त्यापासूनच असते. जर तुम्हाला एखादी गोष्ट रस्त्यावर विकता आली तर ऑटोमॅटिक तुम्ही व्यवसाय चांगल्या पद्धतीने करू शकता. सो तुम्हाला जर कोणाला रक्षाबंधनचा व्यवसाय स्टार्ट करायचा असेल, म्हणजे रक्षाबंधनमध्ये जर तुमच्या एरियामध्ये जर तुम्ही मार्केटमध्ये राहत असाल किंवा गावी राहत असाल आणि तुमच्या तिकडे तुमचं जर दुकान असेल तर बेस्ट आहे, तुम्ही दुकानामध्ये तर बाहेर अडकवू शकता 7-8 दिवस. आणि जरी दुकान नसेल तरी एखाद्या गाडीवर छोटा किंवा टेबल वगैरे मांडून त्याला हे करून पण आपण मस्त की राख्या सेल करू शकतो. मोस्टली काय काय लेडीज तर मुंबईमध्ये लोकल ट्रेनमध्ये रक्षाबंधनच्या आधी 8-10 दिवस लोकल ट्रेनमध्ये महिला ज्या जॉबला जातात त्या येता जाता पण बॅगमधून त्यांच्या राख्या घेतात आणि येता जाता एक म्हणजे ज्या डब्यामध्ये आपण बसलो त्या डब्यामध्ये सकाळी जाताना संध्याकाळी जाताना असं 8-10 दिवस पण सेल करतात. कोणी कोणी ऑनलाईन सेल करतात, ज्यांचे ऑनलाईन ग्रुप असतात व्हॉट्सअपवरती वगैरे, तर तिथे सेल करतात. म्हणजे विकण्याचे बरेचसे पर्याय आहेत, पण तुम्ही केलं पाहिजे. म्हणजे आता मला सगळीजणं असं बोलतात किंवा असं म्हणजे की तुम्ही सगळेच बिझनेस कसे करता, तर करायला काही हरकत नाही आहे ना. जेव्हा तुम्ही कराल तेव्हा तुम्हाला त्याच्यातून शिकायला मिळतं. आणि माझ्यासाठी सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे हेच आहे की मला शिकायला खूप आवडतं, म्हणजे नवीन नवीन गोष्टी. मला पार्लर येतं, मला माझं फॅशन डिझायनिंग झालं, सो मी टेलरिंग म्हणजे माझे जे ब्लाऊज वगैरे असतात ते मी स्वतः घरी शिवते.
म्हणजे असं कोणती गोष्ट नाही आहे की ती मी केली नाही आहे. म्हणजे मला शिकायला आवडतं आणि शिकलेली गोष्ट कधीच वाया जात नाही. तुमच्या पडत्या काळामध्ये जेव्हा तुमच्याकडे काहीच ऑप्शन नसतं त्यावेळेला ती तुम्हाला उपयोगी पडते. मला जेवण बनवायला आवडतं, माझे टिफिन्स जातात. आता आपलं बाहेर थोडंसं फूडमध्येच करायचं चालू आहे, ते एक आहे. म्हणजे जर तुम्हाला एखाद्या गोष्टीची आवड असेल आणि जर तुम्ही प्रत्येक बिझनेसमध्ये ट्राय केलात, प्रयत्न केलात, तर वरती जो बसलेला देव आहे तो पण आपल्या प्रयत्नांना नक्की यश देतो. पण जर तुम्ही घरी बसून बोललात की यार मला इन्कम येत नाही आहे, मला काय करायचं सुचत नाही आहे, मी काय करू, माझे प्रॉब्लेम्स कसे कमी होतील, तर नक्कीच तुमचे असे प्रॉब्लेम्स कमी होत नाही. प्रॉब्लेम्स सगळ्यांच्या आयुष्यात असतो. गरिबापासून तर मोठे श्रीमंतापासून कोणी सुखी नाही आहे. सगळ्यांच्या आयुष्यामध्ये अडचणी असतात. फक्त अडचणी पण त्यांच्या कॅपॅसिटीनुसार असतात. गरीब असेल तर त्याची अडचण 5,000पर्यंत असते, थोडंसं मिडल क्लास असेल तर त्याचे 50,000पर्यंत असतात आणि खूप करोडपती असेल तर त्यांच्या अडचणी पण करोडांच्या असतात. सो आपल्याला असं काही मनाला लावून नाही घ्यायचं की माझ्या आयुष्यात प्रॉब्लेम आहे. प्रॉब्लेम सगळ्यांच्या आयुष्यात असतात, फक्त त्याच्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न जो करतो तोच ह्याच्यामध्ये सक्सेस होतो. सो कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, कमेंट्स करा आणि आवडला तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना जय महाराष्ट्र.